सर्व यूट्यूब चॅनल सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्स यांना इझी इंग्लिश यूट्यूब चॅनलतर्फे मी सर्वप्रथम त्या ठिकाणी नमस्कार करतो. बऱ्याच दिवसांनी आपल्या चॅनलला एक आता महत्त्वपूर्ण इंटरव्ह्यू आम्ही तुमच्यासाठी आणला आहे. आपल्या चॅनलला ऋषिकेश याने व्हिजिट केलेली आहे. नेमकं ऋषिकेश याने कुठल्या क्षेत्रात कशी प्रगती केलेली ते आपण जाणून घेऊया. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तीन मार्चला त्या ठिकाणी दहावी बोर्डाला परीक्षेला सुरुवात होत आहे. त्या संदर्भात दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक इन्स्पिरेशन ॲस्पिरेशन मिळावी म्हणून आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर नेमकं ऋषिकेश याचा आपण परिचय जाणून घेऊया. नेमकं ऋषिकेश कुठून आलाय? ऋषिकेश, आपला थोडक्यात परिचय.
माझं नाव ऋषिकेश दीपक चौधरी. मी नाशिक येथून आलेलो आहे. माझ्या शाळेचं नाव बालाजी सेवादान हायस्कूल. मी दहावीत असताना पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के मिळवले. माझे वडील रिक्षा चालक आहेत.
बघा, या ठिकाणी ऋषिकेशच्या परिचयामध्ये एक महत्वाची बाब होती की ऋषिकेशचे वडील रिक्षा चालक आहेत, परंतु बारावी दहावीमध्ये त्याने पंच्याण्णव टक्के मिळवलेले आहेत. खूप महत्वाची बाब आहे. तर नेमकं त्याने अभ्यास कसा केला, किती वेळ केला, आपण नेमकं त्याच्याकडनं जाणू. ऋषिकेश, आपण याचे नाईन्टी फाईव्ह पर्सेंटेज मिळवले, तर नेमकं आपण कशा पद्धतीने अभ्यास करत होता, किती वेळ अभ्यास करत होता?
हो. सर्वप्रथम ज्यावेळेस प्रॅक्टिकल वगैरे झाले त्यावेळेस मला सुट्ट्या मिळाल्या की बोर्डाच्या परीक्षेसाठी तयारी करायला वेळ मिळाला. तर मग मी सुरुवातीला सकाळी आठ ते साडेआठमध्ये उठायचो, नऊपर्यंत आवरायचो. तर मग नऊला जसं मी अभ्यास चालू केला तर कमीत कमी मी एक ते दीडपर्यंत अभ्यास करायचो. त्या त्यानंतर मी थोडासा ब्रेक घ्यायचो, जेवण वगैरे करायचो, परत दोनला बसायचो. दोन ते डायरेक्ट संध्याकाळी आठ ते साडेआठपर्यंत अभ्यास करायचो आणि मग त्यानंतर रेस्ट घ्यायचो.
म्हणजे ऋषिकेश जवळपास आपण आठ ते दहा तास अभ्यास, म्हणजे एक्झाम, ओरल एक्झाम किंवा प्रॅक्टिकल संपल्यानंतर चा सर्व टाइम मॅनेजमेंट.
आठ ते दहा तास ॲव्हरेज राहायचा.
ऋषिकेश, मग रेग्युलर कसा अभ्यास होता? आपण रेग्युलर किती वेळ अभ्यास करतो?
रेग्युलर ज्यावेळेस शाळा आणि क्लास चालू होता त्यावेळेस मग मी सात ते एक तर माझी शाळाच राहायची. तर मग मी एक ते दीडपर्यंत घरी यायचो. दीड ते साडेतीन ते पावणे चारपर्यंत अभ्यास करायचो आणि पावणे चारला पंधरा मिनिटात मी क्लासला जायचो. चार ते सहापर्यंत क्लास करायचो आणि सहा साडेसहाला घरी आल्यावर मी मग साडेसहा ते दहा साडेदहापर्यंत अभ्यास करायचो.
क्या बात. म्हणजे बघा, रेग्युलर स्टडी, बोर्डाचे जे विद्यार्थी असतील त्यांनी शेवटच्या दोन महिन्यांमध्ये अभ्यास करण्यापेक्षा रेग्युलर स्टडी केला तर निश्चितपणे मी नाईन्टी फाईव्ह काय आपण त्या ठिकाणी टॉपर होऊ शकता. आता नेक्स्ट क्वेश्चन की नेमकं ऋषिकेश, आपल्याला हे सर्व बोर्डातल्या परीक्षेतील आम्हाला विषयाची मार्क जाणून घ्यायची की नेमकं कशा पद्धतीने मार्क्स आपल्याला मिळाले.
मराठीत मला चौऱ्याण्णव मार्क मिळाले, हिंदीमध्ये मला एक शहाऐंशी मार्क मिळाले, इंग्लिशमध्ये मला ब्याण्णव मार्क मिळाले, गणितात मला शहाण्णव होते व सायन्समध्ये नव्याण्णव आणि जे समाजशास्त्र होतं त्याच्यात मला नाईन्टी सिक्स मिळाले.
बघा, या ठिकाणी म्हणजे सर्व विषयांमध्ये जवळपास नाईन्टी प्लस होते त्याला मार्क. ऋषिकेश, दुसरा एक महत्वाचा प्रश्न की आपली घराची परिस्थिती अनुकूल नसताना, बरोबर आहे, वडील रिक्षा चालक असताना आपल्याला आपल्या आई वडिलांनी कसं सहकार्य केलं, कसा सपोर्ट केला, त्याच्याबद्दल आम्हाला जाणून.
हो. घरात टी व्ही होता, मोबाईल होता, पण माझ्यासाठी आई वडिलांनी मला कधीच टी व्ही टी व्ही पाहून नाही दिला किंवा त्यांनी स्वतःहून पण नाही पाहिला. माझ्या अभ्यासाच्या काळात त्यांनी खूप मदत केली. काही आवाज पण होऊ नाही दिला, एकदम शांतता असं वातावरण ठेवलं आणि त्याच्यामुळेच माझा अभ्यास होतो.
बघा, या ठिकाणी सर्वात महत्वाच्या विद्यार्थ्यांना एक मेसेज दिलाय. मोबाईल संदर्भात काय सांगायचे मुलांना आपल्याला?
मोबाईल संदर्भात मला असं सांगावं असं वाटतं की ज्यावेळेस पण तुम्ही अभ्यास करता त्यावेळेस पण ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेसच मोबाईल सोबत घेऊन बसायचा, नाही तर मोबाईल खूप बाजूला ठेवायचा, त्याच्याशिवाय अभ्यास होणं शक्यच नाही.
बिलकुल. सक्सेस, सफलता आपण जी प्राप्त केली या संदर्भात काही मेसेज, काही इन्स्पिरेशन मुलांसाठी काही?
इन्स्पिरेशन तर तसं तर आहे, पण जर का तुम्ही जर कन्सिस्टंट राहत गेले तुमच्या अभ्यासाच्या विषयी तर तुम्हाला सक्सेस नक्की मिळेलच आणि फक्त चिकाटी पाहिजे.
चिकाटी पाहिजे, सर्वात महत्वाचे शब्द चिकाटी राहिला. एखाद्या विषयाला आपण चिकटून राहायला पाहिजे, सोडायला नको. ओके ओम, हा सर्व प्रवास, ऋषिकेश हा सर्व प्रवास करत असताना आता नेमकं ओम काय करतोय, ऋषिकेश काय करतोय आणि पुढच्या त्याच्या फ्युचर प्लॅनिंग काय आहे तो आम्हाला सांग.
आता सध्या मी दहावी नंतर गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक नाशिक इथे कम्प्युटर इंजिनिअरिंग करत आहे. मी आता फर्स्ट इयरला आहे व यानंतर इंजिनिअरिंग कंप्लीट करून मला M P S C through I P S बनण्याचे स्वप्न आहे.
क्या बात आहे. I P S I P S Manoj Sharma movie बघितलाय का आपण? बारावी fail, Twelfth fail picture बघितलाय?
Twelfth fail. हो.
Yes yes. तर म्हणजे बघा, I P S बनण्याचे त्याचे एक ड्रीम आहे. पॉलिटेक्निक नेमकं कुठल्या कॉलेज आहेत आपण नाशिकला?
गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक नाशिक म्हणजे सामनगाव येथे ते आहे व तिथे सगळ्या डिपार्टमेंटचे इंजिनिअरिंग आहे, मीन्स ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल, तसंच मी तिथे कम्प्युटर इंजिनिअरिंग म्हणून काम करतो.
ओके, भारताच्या सेवेसंदर्भात आपले काय विचार आहे? पुढे भविष्यात आपण भारताची सेवा कशा पद्धतीने कराल? काय
भारताची सेवा मला दोन प्रकारे करायची आहे. एक तर इंजिनिअरिंग जर मी झालोच तर मग भारताला कसं अजून कम्प्युटर मार्फत कसं पुढे घेऊन जाता येईल, किंवा जर I P S बनतोच तर मग I P S through कसं आपल्या समाजाला पुढे घेता येईल, भ्रष्टाचार कसा कमी करता येईल, याच्यावर माझं लक्ष आहे.
ह्या ऍप संदर्भात, टेक्स्ट संदर्भात आपण टेक्स्ट म्हणजे जी पुस्तकाचे जे चोवीस प्रकरण आहेत त्याच्यावर आपण प्रश्न टाकलेले आहेत. म्हणजे मुलं त्या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह टाईप पद्धतीने ती प्रश्न सोडवू शकतात आणि आपला झालेला अभ्यास इंग्रजीचा एका दिवसामध्ये चेकआउट करू शकतात, म्हणजे त्याची रिव्हिजन करू शकतात. मग ओमच्या असं म्हणणं की कदाचित तो ऍप त्यावेळेस राहिला असेल तर कदाचित मे बी अजून मार्क वाढेल.
माझे अजून मार्क वाढले असते.
तर परत मुलांना आपल्याला एक मेसेज द्या ऍप संदर्भात नेमकं काय आहे
ॲप संदर्भात तसं तुम्हाला जर आता तुम्हाला गाईड खोलावंसं वाटतं, गाईड खोलून तुम्हाला ते शोधावंसं वाटतं, भरपूर शब्द शोधावेसे वाटतं, तसं तुम्हाला इकडे डिजिटली खूप अवेलेबल आहे. तुम्हाला तुम्ही जर का बाहेर गेले तरी तुम्हाला सोडवायला खूप सोपं आहे आणि त्यात तुम्हाला एक्झाम पण घेतली जाते आणि त्या एक्झाममधून तुमचा केवढा स्कोर आहे तुम्हाला तेवढा पण ॲव्हरेज कळून जातो आणि तुम्हाला अभ्यास करायला सोपं पडतं.
सर्वात महत्वाचे फ्री आहे ते.
ते सर्वात फ्री पण आहे आणि त्या फ्री ॲपमुळे कोणत्या पण मुलाला म्हणजे छोट्या मुलापासून त्या मोठ्या मुलापर्यंत कोणी पण ते इझिली यूज करू शकतं.
बिलकुल. ऋषिकेशने या ठिकाणी एक सुंदर इंटरव्ह्यू आपल्याला दिलेला आहे, त्याची मुलाखत आपण घेतलेली आहे. परत नेमकं त्याचे वडील रिक्षा चालक आहेत, त्यांची सुद्धा आपण भेट घेणार आहोत आणि त्यांना सुद्धा आपण या चॅनलवर पाहणार आहोत की त्यांनी कशा पद्धतीने ऋषिकेशला ओमला घडवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केला. ओमला मी बऱ्याच दिवसापासून ओळखतो, आमचे रिलेटिव्ह आहे आणि खूप हार्ड वर्कर आहे, त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स आहे आणि येणारी स्वप्न तो रंगवत आहे. तर येणाऱ्या येणारे स्वप्न ऋषिकेशचे ओमचे पूर्ण होत ही स्वामीचरणी मी प्रार्थना करतो आणि पुढच्या भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.